नमस्कार, मी संजीव साठे पाटील, AwazKunacha या YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. सध्या आपण आहोत वडगाव जाधव, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील वृक्षमित्र कृषी पर्यटन केंद्रावर आपण सध्या आहोत आणि आपल्यासोबत या कृषी पर्यटन केंद्राचे अ, सर्वेसर्वा अ, पाटील साहेब आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडनंच या वृक्षमित्र कृषी पर्यटनाबद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत. अ, नमस्कार साहेब. अ, आम्हाला या आपल्या वृक्षमित्र कृषी पर्यटनाबद्दल अ, इथे काय काय ऍक्टिव्हिटी होतात, काय काय सुविधा मिळतात पर्यटकांना, याबद्दल सविस्तर सांगा.
नमस्कार सर. हो, माझं नाव रवींद्र भीमराव पाटील. मला नितीन आबा म्हणून या परिसरात ओळखता. मी वृक्षमित्र कृषी पर्यटन केंद्र हे एम टी डी सीच्या माध्यमाने चालू केलेलं आहे. यासाठी माझे दोन हजार पासून प्रयत्न चालू होते की असं काही असावं की पर्यटकांनी यावं आणि आनंद घ्यावा. ते करत असताना बेसिकली काय पाहिजे आपल्याला त्याचा मी विचार केला, अभ्यास केला आणि मी झाडं असतील, पाणी असेल याचे संवर्धन केलं, जतन केलं आणि नंतर मग कृषी पर्यटनाकडे वाटचाल केली. सुरुवातीला दोन हजार मध्ये ज्यावेळेस माझ्या मनात विचार आला की आपल्याला कृषी पर्यटन करायचं, त्यावेळेस इकडे पाणी वगैरे खूप नव्हतं. मग वनराई बंधारे बांधले, त्या माध्यमातून आम्हाला पाण्याचं स्टॉक मिळाला, शेततळे केले आणि हळूहळू हळू झाडं लावून आम्ही त्याला दोन हजार वीस पर्यंत एक स्वरूप दिलं, पर्यटनाचा आकार दिला त्याला आणि एकवीस मध्ये आम्ही सुरुवात केली पर्यटकाची. सुरुवात ज्यावेळेस केली आम्ही त्यावेळेस ऑलरेडी माझी नर्सरी होती अगोदर, राजाराम नर्सरी म्हणून छान रोपं बनवून मी द्यायचो. एक माझं नाव होतं, लोक ओळख येत होती आणि कृषी पर्यटन चालू केल्यामुळे एवढे लोक कॉन्टॅक्टमध्ये असल्यामुळे मला लगेच ते लोकांना पाठवता आलं आणि जाहिरात सोपी गेली मला करायला.
बरोबर.
आणि विशेष म्हणजे आपण नॅचरल केल्यामुळे लोकांना पण आवडतं. जे पर्यटक येतात ते दिवसभर एवढा आनंद घेऊन संध्याकाळी गेले तर आरामाची झोप घेता. असं
तर पाटील साहेब, ही आता अं, कधी सुरुवात केली आणि किती क्षेत्रावर आहे?
हे आपलं तुम्हाला मगाशी सांगितलं की एकवीस मध्ये आपण स्टार्ट केलं याला, तर हे बारा एकर मध्ये आपलं पूर्ण डेव्हलप केलेलं आहे. बारा एकर मध्ये किनाऱ्याला ट्रॅक केलेले आहेत, चालण्यासाठी ट्रॅक, आणि बारा एकर मध्ये शेततळे असेल, पार्किंग असेल, बाग बगीचा, शेती. आपण शेती जशीच्या तशी ठेवलेली आहे, उलट त्याचं उत्पन्न वाढलेलं आहे, कारण हे जागेवर आपण विक्री करतो तर ते दोन पैसे आपल्याला जास्त मिळतात.
बरोबर. आता या पर्यटन केंद्रावर अं, येणाऱ्या पर्यटकांना अं, काय काय ऍक्टिव्हिटी आपण देता आणि त्याचं पॅकेज कसं आहे आणि त्या पॅकेजच्या बदल्यामध्ये आपण काय काय देतो, मिळतं त्यांना त्यांना
आम्ही सुरुवात ज्यावेळेस केली त्यावेळेस फक्त बोटिंग होती. नंतर मग थोड्याच दिवसात घोडे मागवले, ब- बैलगाडी बनवली छान, अं, वृक्षमित्र रेल्वे बनवली ट्रॅक्टरवाली, वॉटर पार्क बनवला. म्हणजे आम्ही आता एंट्री धरून आम्ही सात ऍक्टिव्हिटी देतो, प्लस जेवण. असं आम्ही पॅकेज पण केलेलं आहे. पर पर्सन आम्ही आठशे रुपये होता जेवणासकट, ते आम्ही दोनशे पन्नास डिस्काउंट देऊन साडेपाचशे मध्ये देतो. आणि न जेवता म्हणजे कोणी जर घरून डबे वगैरे आणले वनभोजन खाण्यासाठी पण येतात, ते पण आम्ही अलाउड करतो, काही प्रॉब्लेम नाही. तर त्याचे मग आम्ही साडेपाचशेचे तीनशे रुपये घेतो. जे ऍक्टिव्हिटीचे आपले साडेपाचशे होता, अडीचशे रुपये त्याला पण डिस्काउंट देतो आणि तीनशे रुपयामध्ये आम्ही आमचे सर्व ऍक्टिव्हिटी करून देतो. ज्याला साडेपाचशे रुपये लागतात त्या ऍक्टिव्हिटी आम्ही तीनशे रुपयामध्ये देतो.
याच्यात काही वेळेचं बंधन आहे का असं इतक्या वेळात?
नाही, सकाळी दहा पासून संध्याकाळी सहा पर्यंत असतं.
हं.
प्लस त्याच्यात जर कोणाचा बर्थडे वगैरे असला, संध्याकाळी काही कार्यक्रम असला, चांगली फॅमिली असली तर आम्ही त्यांना जास्त वेळ थांबू देतो
म्हणून.
म्हणजे त्याच पॅकेजमध्ये?
त्याच पॅकेजवर.
अच्छा.
हो.
आणि सध्या आपल्याकडे पर्यटक ज्या जे येतात, हे कुठून कुठून येतात पर्यटक सध्या?
हे पर्यटक तर आजूबाजूचे तालुक्यातून येतात आणि परत तालुक्याला जे गावाचे लोक आलेले असतात, उदाहरणार्थ कन्नडला जर कोणी पाहुणे आले बाहेरचे पुणे मुंबईवरून, तर मग ते एकत्र ते ते अधिक ते पाहुणे अशी ते इकडे प्लॅन करताना येतात. म्हणजे इथं येणारे पुणे, मुंबई, दिल्ली कुठूनही लोक येतात.
तर पर्यटकांचा प्रतिसाद एकदम चांगला आहे या ठिकाणी.
हो, आणि जे सहली वगैरे ते साधारण आजूबाजूचे जे दोन तीन जिल्हे आहेत त्याचे सर्व तालुक्यातून येतात.
बरं, या
आणि मुक्कामाची आम्ही व्यवस्था केलेली आहे. सध्या आमच्याकडे पाचच रूम आहेत, तरी पण आम्ही प्रयत्न करतोय की रूम वाढले तर लोकांना जास्त ठेवता येईल.
आता त्या रूमचे चार्जेस वेगळे घेता का त्याच्यामध्येच पॅकेजमध्ये?
नाही, ते वेगळं असतं. रूमचे आपण बाराशे पर पर्सन पर रूम घेतो, चोवीस तासाचे, सकाळी दहा ते दुसऱ्या दिवशी दहा.
अच्छा.
हो
आणि ह्याच्यामध्ये आता आणखी काही नवीन करण्याचा काय मानस आहे आपला?
हो आता ऍक्टिव्हिटीमध्ये आम्ही ऍडव्हान्स ऍक्टिव्हिटी वाढवतोय. झिपलाईन असेल, स्काय सायकल, अशा दोन तीन गोष्टी आम्ही आता एवढ्या सहा महिन्यात वाढवतोय.
बरोबर. आपण मगाशी फेरफटका मारताना ते वॉटर पार्क काय दिसलं, ते त्याच्याबद्दल काय सांगता येईल?
हो हो आमचं नॅचरल वॉटर पार्क आहे की जे जमिनीत आहे, जमिनीत चोवीस फूट जमिनीत घेतलेलं आहे. शंभर बाय नव्वदचं ते वॉटर पार्क आहे. नॅचरल पाणी येतं, त्याला दिवसभर मुलं असतील, पर्यटक असतील, खेळता आणि रोज संध्याकाळी आम्ही ते आमच्या शेतीसाठी पाणी वापरतो. दुसऱ्या दिवशी नवीन पाणी, नवीन माणसं, तिथे कुठलं क्लोरिंग नाही, कुठलं औषध नाही, रोज पाणी फ्रेश येतं, फ्रेश वापरलं जातं. म्हणजे मी तर म्हणतो हे असं जगातलं पहिलं वॉटर पार्क असेल की जे रोज नवीन पाणी येतं, ते पण जमिनीतून येतं. आणि विशेष म्हणजे वातानुकूलित पाणी येतं. ते हिवाळ्यात गरम असतं, उन्हाळ्यात गार असतं. जे विहिरीला पाणी मिळतं ते विहिरीच समजा.
बरोबर.
असं आम्ही वॉटर पार्क केलेलं आहे.
साधारण ते कधी सुरू होणार होतं?
ते ऍक्च्युली चालू झालेलं आहे, त्याला दीड वर्ष चालू झाले आपले. पण त्याचं जे ब्लॉक वगैरे बसवायचं काम बाकी होतं खाली, साधा आम्ही कच आणि वाळू टाकलेली होती खाली, पाणी येतं म्हणून, तर आम्ही तिथे आता प्युअर ब्लॉक बसवतोय.
बरोबर.
तर आता शेवटी अं, जे पर्यटक आहेत त्या पर्यटकांना आपण या निमित्तानं आमच्या व्हिडिओच्या किंवा चॅनल YouTube चॅनलच्या माध्यमातून काय संदेश देऊ इच्छित आपण?
आम्ही एकच सांगू की तुम्ही एकदा भेट द्या, निसर्गाचा काय आनंद असतो तो घ्या. आणि असे खूप पर्यटक असतात की कुठेतरी जाता, खूप एन्जॉय करता, परंतु संध्याकाळी आल्यावर त्यांना कुठली डोकं दुखण्याची तरी गोळी घ्यावी लागेल तरच त्यांना झोप लागेल. इथे तसं नाहीये, इथे प्रदूषण नाही, सर्व चांगल्या गोष्टी आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला तशी वेळ येणार नाही गोळी घेण्याची आणि आनंदच आनंद मिळेल.
बरोबर. तर वृक्षमित्र अं, कृषी पर्यटन केंद्राचे अं, सर्वे सर्वा पाटील सरांनी आपल्याला त्यांच्या या कृषी पर्यटन केंद्राविषयी अगदी अ, सविस्तर माहिती आणि अ, अगदी उपयोगी प- पर्यटकांना अ, एक सर्व नैसर्गिक पद्धतीचं अ, सगळ्या गोष्टी या ठिकाणी अ, मिळतात असं एक त्यांनी या ठिकाणी आपल्याला त्यांच्या अ, बोलण्यातून सांगितलं. आणि या ठिकाणी जास्तीत जास्त पर्यटकांनी येऊन त्यांनी सांगितलेल्या सर्व अ, पर्यटन केंद्रावर ज्या ज्या काही सुविधा ॲक्टिव्हिटी मिळतात त्या येऊन त्यांचा अ, आनंद घ्यावा, अ, अशीच अ, एक विनंती मी या व्हि- अ, माध्यमातून करतो. आणि पाटील सरांनी आम्हाला जी अ, माहिती दिली त्याबद्दल मी आपले खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.